जाऊ दे बाब्या, केतन आवड झाला.
थांब ना, तुझे डोळे दाखव फक्त. रडतोय का बंधू?
मी रडत नाहीच आहे.
तुझं काम करायला लागेल एक दिवशी. बाब्याला जर अटॅक बिटॅक येऊन मेला तर अ, आधीच त्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
वाकल्यांची मॅच चालू आहे आणि जसा Ketan mhatre आवड झाला ना भाई, तसाच लगे याचे डोले बघा फक्त जाऊन.
आयुष्य.
आता टाल्या वाजता बाब्या डोले दाखव तुझे, जेव्हा लाल होले ना डोले त्याचे. जाऊ दे बाब्या, केतन आवड झाला.
थांब ना, तुझे डोळे दाखव फक्त. रडतोय का बंधू?
मी रडत नाहीच आहे. मी कशाला रडू?
एवढा तू कट्टर फॅन आहे.
T shirt number दाखव, टी शर्ट नंबर.
Double one five seven.
कट्टर फॅन, कट्टर फॅन.
तू रडतोय का?
मी नाही रडत आहे रे.
अरे झालं तर झाला आऊट, त्याच्यात काय एवढा.
हो दे ना यार, जिंकू जिंकू, अजून बाकी आहे मॅच अजून.
तू राहिला कुठे?
सागाव.
अरे मग वाकलनला सपोर्ट.
Ketan mhatre आहे ना, Ketan mhatre सपोर्ट करायला लागतो.
मग आता सागावानी वाकलन लागली मग.
आपण सागावला सपोर्ट करू, Ketan mhatre पण सपोर्ट करू.
ए बघ ना सूर्या, डबल ढोलकी गेम खेळतोय हो.
हा, त्याला आपण वाकलेनला राहायला पाठवू, त्याला वाकलेनला राहायला पाठवू.
नाही, आपण वाकलनला सपोर्ट करतो, पण आता Ketan mhatre तर Ketan mhatre सपोर्ट करू आणि सागावला पण सपोर्ट करू, बरोबर ना?
असा नाही मग उद्या ग्राउंड मध्ये घेऊ का आम्ही तुला?
अरे करू ना सागावला सपोर्ट, आपण नाही बोललो का सागावला सपोर्ट?
आपण याला प्रॅक्टिसला नाही घ्यायचं आपल्या ग्राउंडवर.
उद्यापासून याची ग्राउंडला एंट्री बंद करतो बाब्या.
हा, एंट्री बंद याची बाबा. तू वाकलनला जा प्रॅक्टिसला.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे आपली स्ट्रॅटर्जी सांगत असेल तिकडे जाऊन ना रे.
त्याला सांगते माहिती आहे का सर्व.
भाऊन द्या, होऊन द्या.
जाऊ दे, रडू नको, जाऊ दे.
गुड बॉल यार, गुड बॉल, गुड बॉल. गेला.
ए लय उडत रे
तुझं काम करायला लागेल एक दिवशी.
तू ग्राउंड मध्ये, तुझी पद्धतशीर कार्यक्रम लावतो आम्ही.
मारलाय चौका. ग्राउंडवरती.
काय नाही, तो काय ऐकायला, आता आपला सपोर्ट आहे म्हणून त्याला काय नाही, नाही तर लय तुरवला असता त्याला आम्ही.
हे हे यो शिंगाचा ओढतो बघ, कोण नाही तर फायदा उचलत.
सचिन दा का रे? सचिन दा, बाब्याला एंट्री नाही उद्यापासून.
ए तेरा बॉल चौदाची मॅच आहे ना?
अरे याला त्यांचं ते इंटरनॅशनल मधले कोच पण एवढं टेन्शन नसेल घेत जेवढं टेन्शन घेतोय तू.
तुला काय, त्याला काय विचारतोय? केतनची मॅच आहे ना यार, बघायला लागतं. सहा मारेल बघ आता. शाबास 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 शाबास. सहा रन पाहिजे, सहा, फक्त सहा.
टमाटर का चटणी.
बारा बार तीन ओव्हर मध्ये मॅच खलास.
आता काही बोलू नाही शकत.
तीन ओव्हर मध्ये मॅच खलास.
आता काय बोल-
ए!
आमची बॅटिंग बाकी आहे.
जिंकेल जिंकेल.
बाबा इकडे ना जरा जवळ ये ना बाबा.
बोल ना.
अरे यो तुमच्या वर्ष बांधणार होतं ना सपोर्ट वाकलन गावाला करतं का बोलशील?
माझं म्हणणं एवढंच आहे, Ketan म्हात्रेची दांडी घालवली बस.
तू खुश आहे का?
मी खुश आहे.
पण त्याच्या डोळ्यांचं पाणी नाही दिसत तुला, भाऊच लागतो तुझा तो.
दिसते दिसते पण नाही काय सांगू शकत.
भाऊक झाला, भाऊक झाला, कट्टर फॅन आहे.
दिसते पाणी आहे ना डोळ्यात, पण दाखवत नाही आपल्याला.
फॅन असा होता ना असा.
पाणी आहे डोळ्यात पण दाखवत नाही आपल्याला.
काय नाही बघ, मोबाईल वर पण मॅच बघतो एक साईडने.
मोबाईल रन बघता रे.
हे तीस रन पाहिजे ना.
हे बघ रन बघताय.
तीस, अठरा बॉल तीस, हा, अकरा झाली, अकरा.
डोळ्याला लय पाणी दिसतंय रे तुझे.
अठरा बॉल तीस, अठरा बॉल तीस ची मॅच आहे. अजून दोन वाघ आहेत आतमध्ये, मॅच जिंकवतील ते.
ई यार.
शाबाश शाबाश.
जर तुम्ही सागावला असा सपोर्ट नाही केला तर तुझा काहीच करा नाही, लक्षात ठेव.
आज आज नाही तुटली, आज तुटली नाही याची.
ए ए कार्तिक इकडे.
ऐक नाही. ओके, आज आहे अजून.
यो बघ, यो लय टाळ्या वाजवतोय वाकलन टीम साठी. जर सागावसाठी नाही वाजवल्या ना याला लय वाजव.
याचा उपट्या उपट आहे शंभर टक्के, कारण की हा राहिला पण सागावला सगळे सागावला.
त्याने आपल्या टीमसाठी टाळ्या नाही वाजवल्या, त्याला मैदान बंद, प्रॅक्टिस बंद.
गोरा पळून नाही देणार आम्ही ना, बैल बी पळून नाही देणार.
त्यांनी फक्त Ketan mhatre सपोर्ट करावा बस, बाकी टीमला नको पुढे.
हा चालेल ना?
Ketan mhatre सपोर्ट असणार भाई आपला.
ना आम्हाला पण झाले, आम्ही पण त्याला सपोर्ट करतो भाई.
हा ठीक आहे.
आम्ही पण त्याला सपोर्ट करतो. तो आमचं आपल्या सत्तावीस गावाचं नाव करतोय.
फक्त फक्त आपल्या विरुद्ध असल्यावर नाही, बाकी सगळे.
कल्याण डोंबिवलीचं सर्वात मोठं नाव करणारा Ketan mhatre आहे सध्या ओपन मध्ये.
ओ आउट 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 आहे.
ए,
ए लढला, ए लढला रे, लढला, ए लढला रे, लढला.
बाब्या बघा आता खूप टेन्शन मध्ये आलाय, एकदम टेन्शन मध्ये आलाय.
मामा काय बोलता?
याचे डोले इकडे मार, युट्यूबला टाकून दे.
या अरे नको वाढू, अरे लाल झाला
अरे नाही रडत रे
गोल्डन मॅन वडापाववाला उतार करता
गोरख मामा.
नको माझा नको करू, त्याचा कर ना
सोना घालून नाही आला.
त्या मामा तुमचा पण दाखवायला पाहिजे.
युट्यूबला टाक.
आता नको टेन्शन घेऊ, बीपी बीपी आहे बोला, हॉस्पिटल जवळ नाही इथं.
नाही नाही, होईल होईल, मॅच होईल अजून बाकी आहे. सोळा बॉल अठ्ठावीसची मॅच आहे अजून, होईल मॅच होईल.
मशीन बाब्याला जर अटॅक बिटॅक येऊन मेला तर आधीच त्याला भावपूर्ण श्रद्धांजली. नाही करत सूर्या, अटॅक येऊन मेला आधीच भावपूर्ण श्रद्धांजली, जिवंत होता बस. का मामा?
मी का बोलतो, तू सांगतो डॉक्टर नाही इथे कोल्याला नाही मशीनचाच नाही इंजेक्शन मारू कोल्याला.
सचिन दा बाब्या रडतोय.
होईल होईल मॅच होईल अजून. सोळा बॉल अठ्ठावीसची मॅच आहे. हा सोळा अठ्ठावीस सोळा मॅच.
यार
हा
कधी सागावचे मॅच साठी एवढी
ए भाई, सहा रे सहा.
बोलून नाही देणार, बोलून नाही देणार.
अजून मॅच बाकी आहे. उमी आणि किरण आहे, मॅच जिंकवतील ते.
थांब,
तू रडू नको, जाऊन दे.
काय बोलशील बाबाबद्दल?
बाबा आपल्या मॅचच्या टायमाला तिकडे जरा हाकलायचं त्याला. ते पोरण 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 समोर आपल्या घाण नको करू.
त्याला ग्राउंड.
आपली पोरं बरोबर ते.
सूर्या, ए सूर्या,
बाब्या
बाब्यानं असं चमक चाललो जरा का.
एवढं गाल का झालाय तू?
आउट झालाय तरी पण मॅच आहे अजून.
देखते हैं कौन किस पे भारी पड़ता है. यहाँ से दोनों टीम बड़े जिद्दी मोड में आ चुके हैं भाई. यहाँ से वो इस पर देखिए मन बनाकर आए हैं. और एक देखिए, और एक बड़ा
अड्डा अड्डा मारला, शाबाश शाबाश.
चला गया भाई यहाँ से. कहते हैं ना, भूखा शेर हमला करता है और जख्मी
ए बोलू नका, काय बोलू नका.
भाई जोपर्यंत उमी आणि किरण तोपर्यंत आमची मॅच आहे.
बाब्या आहे बघ, आताच मी सांगतोय, आताच विचार कर काय करायचं.
त्याच्यानंतर ती मॅच पण सागाव वाकलाला लागणार आहे, काय टेन्शन नाही.
नाही जिंकेल कोण सांग, जिंकेल कोण?
हा जिंकेल, अजून मॅच बाकी आहे, जो जिंकेल तो जिंकेल.
तुला काय वाटतं कोण जिंकावा?
मला वाटतंय बघू आता, बघू मॅच
ए बघ रे, ए बघ रे, बोल ना.
थांब ना आता बघ, इथं पण कोण जिंकेल अजून माहितीये का आपल्याला?
त्याला लांड्यांपेक्षा बेकार झाला.
खाताय सागाव का गुण गाताय वाकलन का?
बोल कोण जिंकेल पहिले.
त्याला येतो
कोण जिंकेल ते सांग.
ते थांब ना, मॅच अजून बाकी आहे, मग सांगतो तो कोण जिंकेल. ए थांब ना, थांब ना.
ठीक आहे बघू. सांगला नाही ना, काय खरा नाही तुझा,
याला विचार कोण जिकावा, वाकलन जिकावा का म्हाताडी?
सांगी नाही ना.
सांग ना रे.
अचानक एवढी मॅच कशी फिरली रे?
याच्या खिशात लिंबू बिंबू का बघून दे.
अरे नाही, लिंबू बिंबू नाही, काय नाही बाबा.
अरे काय जडीबुटी आणली असेल, गुलाल बिलाल आणला असेल.
लिंबू बिंबू जडीबुटी बडीबुटी काय नाही, काय काय नाही, नाही नाही.
अँडर बिंडर पॅन्ट मध्ये पोले का बघ.
ए
सारम पाहिजेत फक्त आता मॅच साठी जिंकायला.
गेली सा कॅच कॅच.
शाबास. आउट झालाय किरण म्हात्रे, जाऊ दे, होईल होईल.
नको रडू, नको रडू.
सारम पाहिजे, अकरा बॉल सारम पाहिजे.
तिथं जाऊ गेला हारणार.
याला विचार ना, निघतील का त्या?
ए अकरा बॉल सहा ना?
नाही निघणार.
जिंकतील का हरतील
इंटरव्ह्यू घे ना जरा जरा.
हा
ना? सागाव आणि वाकलन मधून कोण पाहिजे तुला?
आता बघू, मॅच सुरू नाही झाली अजून, जेव्हा जेव्हा सुरू होईल तेव्हा सांगू ना.
तिच्या आता सांग, आता सांग ना तर कपडे काढायला लागेल तुझं.
आता बघ शेवटी मॅच आहे, आता येऊ हारलेल्या मॅच जिंकले तर काय सांगू शकतो आपण
याला हाणू नका आपली मॅच बघायला वापस रे.
पण तुला काय वाटतं, तुझ्या मनाची इच्छा सांग.
कोण जिंकेल ना. तर मला वाटतंय सागाव जिंकेल.
हा मग ठीक, वाटत नाही वाटत बोलत.
बोलला वाटत वाटत आहे याच्या बॅग कोणत्या रूम मध्ये राहतो ह्यो?
मॅच झाल्यावर ए ए मॅच झाल्यावर याला पकडून ठेवा. बाब्या तुझा काय खरा नाही.
दोन मिनिटं बघ.
कॅच कॅच बाब्याला अटॅक येईल आता. ए बाब्याच्या हार्टबीट, अरे इकडे
ती धडधड येणार ना.
नाही नाही हाय हाय
आता पण तिथे मस्त म्हशीचा इंजेक्शन मारतो.
बाब्या चल जिंकशील, टेन्शन नको घेऊ बाब्या.
टेन्शन मध्ये पोराला जरा पोराला जरा
मॅच देऊन टाकणार
एक मॅच देऊन टाकू, टेन्शन नाही घेऊ नको
तुम्हाला देतो आम्ही, टेन्शन घेऊ नको.
मॅच आणली, आता सारम पाहिजे फक्त, होईल मॅच.
तो चलिए कृष्णा कलेक्शन की देखिए बात करेंगे, ब्रांडेड टी शर्ट और उसके साथ है ट्रॉफी।
भाई. बाब्या फुल खुश आहे एकदम.
देखिए उमेश भाई इस मैच के मैन ऑफ तुमच्या करिअर मध्ये काय हे सर्वश्रेष्ठ इनिंग होता.
थांब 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 थांब,
चलिए उमेश देखिए
लढला का तुझ्या अडी लढला बा.
भाई, उमेश देखिए बात करेंगे, कोई बात नहीं, वो बात करना नहीं चाहते हैं, लेकिन पांच सौ रुपये कैश प्राइस पैकर की तरफ से रुपये ज्यादा देखिए कृष्णा स्पोर्ट टी शर्ट है और उसके बाद ट्रॉफी।
बाबा फायनली मीटअप झाला
उमेश काहीतरी बोला काय
आता आता आपली मॅच
तुझा.
तुमच्या
सुरू झाली.
आता कोणाला सपोर्ट
करिअर मध्ये
आपली
करशील?
सर्वश्रेष्ठ इनिंग होता काय उमेश?
बॉलिंग आहे की बॅटिंग आहे?
हे सर आपण हा
बॅटिंग आहे, बॉलिंग अजून
अजून
सर्वश्रेष्ठ इनिंग
टॉस नाही
टॉस नाही
होता.
झाला ना.
उडवला.
मी उमेशला सांगितलं होता तो जरा चांगला झाला रे, जाडा झाला, बॉडी
ठीक आहे ठीक आहे, टेन्शन नको घेऊ, बीपी वाढवून नको घेऊ, समजला का?
नाही,
बाब्या, हे बाब्या तुझी टीम जिंकली, कॉंग्रॅच्युलेशन.
thank you.
हा उद्यापासून ग्राउंड मध्ये नको येऊ पण.
पण पण सागाव जिंकायला पाहिजे होतं.
आता बोलतो आता बोलतो,
बारा बॉल देतात ना याला, सात बॉल द्या.
उद्यापासून तुला तीनच बॉल.
बॉलचा बॉक्स दिलाय, बॅटिंग द्यायची नाही.
याला ग्राउंड मध्ये एंट्रीच नाही उद्यापासून. गद्दारी कर बे.
नाही नाही, सागाव जिंकली पाहिजे होती यार, सागावला सपोर्ट करतो.
जाऊ दे, तुझ्या माणसाला बाईक भेटेल आता, टेन्शन नको घेऊ.
असं नाही, बाईक बिक कोणाला भेटत, पण मॅच बाकी आहे अजून, बघायची मॅच.
ठीक आहे चल, जातो आता आम्ही घरी, बाय बाय.
काय चालले घरी?
चाललो. तर मित्रांनो फायनली त्या दिवशीप्रमाणे आज पण तिसऱ्या राऊंडला हरलो आम्ही. दोन राऊंड मेहनत करतो पण तिसऱ्या राऊंडला वाट लागते आमची पूर्ण. तू पण सूरज ना आज
आम्ही कार्यालयाचा ज्यूस पितो, हे लोक काय पण फालतू पितात, पण मी जरा डाएट कॉन्शियस आहे. मला राहुलदा बोललाय मागच्या वर्षीपासून डाएट करायची. आणि तो एक मुसलमान मेला आमच्या गावातला,
योगेश पाटील मुसलमान. जाऊ दे, आता बोलू नाही शकत, जाऊ दे.
पण आमचा राहुलला बोल
आम्ही लेवल केला मुसलमान, आमच्या टीम मध्ये पण मुसलमान केलेलो आम्ही आज.
चालला ते असोसिएशन नाही घेतला आपला.
नाही घेतला कारण की तो बोलला इथंच राहतो, मग काय प्रॉब्लेम नव्हता एवढा काय.
किती झाले?
सोडा पिता इथं मान पिंपळेश्वरला.
मी कारल्याचा ज्यूस पितोय.
अरे खोट्या पुदिना पितो सांगतो.
कारेला कारेल्याची.
हे अजून एक बनवलं की नाही सोडा? अरे भाई लिंबू सोडा. हे बघ बारक्या पोरासारखं कंप्लेंट करतो. चला दादा सोडा पितो आणि जातो घरी. आमच्या मॅचचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.